आजकाल महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही आमदारांनी प्रस्थापितांच्या विरोधात दंड थोपटलेला आहे. स्वतःला विस्थापित समाजातून आलो आहे असे सांगून प्रस्थापितांच्या विरोधात दंड थोपटलेला आहे. खरं तर कोणताही समाज विस्थापितही नसतो आणि प्रस्थापितही नसतो. समाजामधले जे काही कार्यकर्ते असतात ते मात्र काही गरीब, काही श्रीमंत, काही जन्मजात श्रीमंत, काही कर्तृत्वाने श्रीमंत असे झालेले असतात. सध्या निवडणुकांचं चित्र जर बघितलं तर ह्या निवडणुका जिल्हा परिषदच्या असोत, ग्रामपंचायतच्या असोत, विधानसभेच्या असोत, नाहीतर लोकसभेच्या असोत, ह्या पैसेवाल्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत. हे भारतीय जनता पक्षाला चांगलं माहीत आहे, कारण विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सत्तेचा गैरफायदा घेऊन पोलिसांच्या गाडीतून पैसे वाटल्याची चर्चा सर्वत्र आहे. अशी परिस्थिती असताना प्रस्थापितांच्या विरोधात जी टीका सुरू झालेली आहे ती मुळात प्रस्थापित कोण आहेत हे अगोदर समजून घेतलं पाहिजे. अरे बाबांनो, जे प्रस्थापित कुणाला म्हणायचं? जे या देशामध्ये 700 वर्ष मुस्लिमांनी राज्य केलं, त्या मुस्लिम राज्यवटीमध्ये सुद्धा जे सत्तेवर होते. त्यानंतर 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, त्या इंग्रजांच्या राजवटीत सुद्धा जे सत्तेवर होते. राजा शिवछत्रपतीनं राज्य केलं, त्याच्या अष्टप्रधान मंडळामध्ये कोण होते याचा मुळात प्रस्थापित कोणाला म्हणायचं? जे पेशव्यांच्या काळात सत्तेवर होते आणि जे स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्षात आले आणि काँग्रेस पक्षाचं राज्य आल्यानंतर काँग्रेस पक्षामध्ये सामील होऊन सत्तेवर गेले, असे काही घराणी महाराष्ट्रात आहेत, त्यांना प्रस्थापित म्हटलं तरी माझी हरकत नाही. परंतु लोकनेते राजारामबापू पाटील आणि त्यांचं घराणं हे जर बघितलं तर जयंत पाटील हे प्रस्थापितापैकी कसे असू शकतात?
हे मला एक न पडलेलं कोडं आहे. कारण जयंत पाटलांचे आजोबा अनंतराव पाटील हे स्वातंत्र्य सैनिक होते. ते स्वातंत्र्य लढ्यासाठी लढले होते, स्वातंत्र्यासाठी ते लढले होते. त्यानंतर लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी BA LLB पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर 1942 साली महात्मा गांधींच्या चलेजावच्या चळवळीमध्ये सहभाग नोंदवला. स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी सहभाग घेतला. अशा ह्या स्वातंत्र्यवीरांचा मुलगा जयंत पाटील हा प्रस्थापित कसा असू शकतो? मला आठवतं, जयंत पाटील एकदा आटपाडीला आले होते. 1987 सालातली ती गोष्ट आहे. आणि त्यावेळेला एका समारंभामध्ये ते म्हणाले होते की मी केवळ राजाराम बापूंचा मुलगा आहे म्हणून माझ्याकडे पाहू नका, मला आणखी काही काळ काम करण्याची संधी द्या, मी काय काम करतोय ते बघा आणि त्यानंतर माझं मूल्यमापन करा. अशा नेतृत्वाने खरं तर लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी त्यांच्या हयातीत जयंत पाटलाला कधीही राजकारणात आणलेलं नव्हतं. स्वतःच्या कर्तृत्वावर ज्यांनी राजकीय विश्व निर्माण केलं त्यापैकी एक जयंत पाटील आहेत. खरं तर राजाराम बापूंच्या मृत्यूनंतर आम्ही सगळे कार्यकर्ते बापूंचे पिंडाला कावळा शिवत नाही म्हणून भगतसिंहच्या नावाने शपथ घेतली आणि भगतसिंहला नेता मानून आम्ही काम करू, बापू तुम्ही नैवेद्य शिवा अशी आम्ही प्रार्थना केली. संपूर्ण जिल्ह्यातल्या बापूंच्या कार्यकर्त्यांनी प्रार्थना केली. शेवटी कारखान्याचे MD Jitkar साहेब हे जाऊन पाया पडले. ते काय म्हणाले परमेश्वराला माहीत. ते पाया पडले आणि त्यानंतर कावळ्यानं नैवेद्य शिवला. आणि बापूंच्या नंतर कार्यकर्ते जयंत पाटलांच्या आईला भेटायला गेले आणि त्यांनी कार्यकर्त्यांनी आईला सांगितलं की तुमच्या दोन मुलापैकी एक मुलगा कोणीतरी आम्हाला द्या. जयंत पाटलांची आई म्हणाली, लोकनेते राजाराम बापूंनी तुमच्यासाठी भरपूर काय करून ठेवलेलं आहे, तुम्ही आता ते सांभाळा, माझ्या मुलांना सुखानं संसार करू द्या, माझी मुलं कोणीही राजकारणात येणार नाही. पण शेवटी वाळवे तालुक्यातले सगळे बापू प्रेमी कार्यकर्ते हटून बसले. त्या माऊलीच्या घरामध्ये दार सोडलं नाही त्यांनी मुंबईमध्ये नेपियन्सी रोडला, आणि सगळे हटून बसले. शेवटी माईनी सांगितलं, आईसाहेबांनी सांगितलं की तुम्ही जावा, आम्हाला विचार करायला वेळ द्या. आणि त्यानंतर जयंत पाटलांनी राजकारणात यायचा निर्णय घेतला आणि राजकारणाची सुरुवात जयंत पाटलांच्या कारखान्याच्या चेअरमन पदापासून झालेली आहे. अत्यंत उत्कृष्ट कारखाना चालवून 1990 साली ते पहिल्यांदा आमदार झाले, स्वकर्तृत्वावर झाले. अशा जयंत पाटलांना प्रस्थापित समजणं किती वेडीपणाचं काम आहे हे कोणीतरी या विस्थापितांच्या नेत्यांना सांगायला पाहिजे की स्वतःला विस्थापितात समाजातनं आलोय असं समजून आपलं नेतृत्व लादण्याच्या भावनेतून प्रस्थापितांच्यावर टीका करण्याची जी परंपरा सुरू झालेली आहे. अरे बाबांनो, तुम्ही एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानता. अरे प्रस्थापित असोत नाहीतर विस्थापित असोत, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांनाच पेट्या मांडायला लावून मतदान करून निवडून येऊन मग पुन्हा विधानसभा आणि लोकसभेमध्ये जायची परवानगी दिलेली आहे. अशा पद्धतीनं प्रस्थापित ज्याला तुम्ही समजता ते सुद्धा नेते हे मताच्या पेटीतून निवडून आलेले आहेत. तुम्ही एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा जय जयकार करता आणि संविधानानुसार निवडून आलेल्या आमदारांना प्रस्थापित समजून त्यांच्यावर टीका करता, ही गोष्ट कदापि समाजाला मान्य न होणारी गोष्ट आहे. तुमच्या स्वार्थासाठी, तुमचं पुढारपण प्रस्थापित करण्यासाठी तुम्ही जी टुंग काढलेली आहे प्रस्थापितांच्यावर टीका करण्याची, त्यामध्ये वसंतराव दादाचं घराणंही प्रस्थापितामध्ये येत नाही. कारण वसंतराव दादा तर पद्माळ्याच्या बंडू पाटलांचे एका सामान्य शेतकऱ्याचे चिरंजीव आहेत. त्यांनी स्वातंत्र्य सैन्यामध्ये, स्वातंत्र्य सैनिकांच्या लढ्यामध्ये सहभाग घेतला, त्यांना तुरुंगवास झाला आणि त्यांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला. ते पुढं राजकारणात आले, काँग्रेस पक्षातून आले. आता मला सांगा, वडिलोपार्जित वारशावर जर या देशामध्ये निवडणूक लढवता येणार नाही असा कुठं संविधानामध्ये कायदा आहे का? घटनेमध्ये अशी काही तरतूद आहे का?
अजिबात तरतूद नाही. आणि असं असताना माझा बाप पुढारी आहे म्हणून माझ्या मुलाला आमदारकीला उभा राहता येणार नाही असा कुठं कायदा अस्तित्वात नाही. एकीकडे संविधानाचा जय जयकार करायचा आणि दुसरीकडे संविधानानुसार निवडून आलेल्यांच्यावर टीका करायची, हा धंदा इथून पुढे समाजानं ओळखून घेतला पाहिजे. या स्वार्थी लोकांना त्यांची जागा दाखवणं आपलं काम आहे आणि आपण ते प्रामाणिकपणे करूया, एवढंच या प्रसंगी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.